सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कल्याण नगर माळशेज महामार्ग रस्त्यावर अपघात झाल्याने दोन ठार झाल्याची घटना घडली आहे. माळशेज घाटातील नाणेघाट येथे एस टी बस व मोटरसायकल समोरासमोर धडकल्याने दोन जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दिनांक वीस जून रोजी दुपारी घडली आहे. माळशेज घाटातून पिकनिक करून मुंबई अंधेरी येथे मोटरसायकलवरून एक तरुण व एक तरुणी जात असताना माळशेज घाटातील नाणेघाट येथील वळणावर कल्याण नगर बसच्या खाली मोटरसायकल गेल्याने दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. यावेळी महामार्ग police A P I Anil Vispute, P S I Chandrakant Bhoye, हवालदार संदीप सानकर, आप्पा सोनावणे, आनंदा मोरे, संजय लोणारे, टोकावडे पोलीस यांनी मदत केली. पुढील तपास टोकावडे पोलीस निरीक्षक दिनकर चकोर करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.